नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध रहस्यकथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा गुप्तहेर चारुहास ही सादर करत आहे. या कथेचा भाग पहिला. फक्त पत्नीलाच आपल्या पतिराजांची पूर्णतः ओळख असू शकते असा एक समज प्रचलित आहे. पण मैनाबाईंच्या बाबतीत मात्र हे म्हणणे मुळीच लागू करता येत नव्हते. आपल्या नवऱ्याचे नाव केसरीनाथ पांडे आहे असे त्यांना वाटे, पण ते चुकीचे होते. आपला नवरा नाना प्रकारचा माल विकणारा दलाल आहे अशी त्यांची समजूत होती, पण ते खरे नव्हते. आपला नवरा प्रामाणिक माणूस आहे अशी त्यांची खात्री होती, पण सत्याचा त्यात लवलेश नव्हता. केसरीनाथांशी त्यांचे लग्न झाले होते ही मात्र एक सत्य गोष्ट होती. पण त्यापूर्वीच एकदा लग्नाच्या बोहल्यावर केसरीनाथ चढला होता आणि आपल्यासारख्या एका स्त्रीचा त्याने विश्वासघाताने गळा कापला होता हे मात्र मैनाबाईंना माहीत नव्हते. केसरीनाथ अभिजात कलावंत होता. त्याला दुसऱ्याला हातोहात कसे चकवायचे हे चांगल्या प्रकारे साधले होते. त्याला या कलेचे बाळकडूही पाजावे लागले नव्हते. ही कला त्याच्या रक्तातच मिसळलेली होती. अगदी बाळपणीच त्यानं या विद्येने सर्व परिचित मंडळींना अगदी थक्क करून सोडले होते. त्याला सोळावे वर्ष लागले असतानाच त्याच्या वडिलांनी मोठ्या समारंभाने त्याची घराबाहेर बोळवण केली व पुन्हा जेव्हा परत येशील तेव्हा एखादी ॲम्ब्युलन्स गाडी बरोबर घेऊन ये, म्हणजे तुला हॉस्पिटलमध्ये ताबडतोब पोहोचवता येईल अशी त्याला सूचना देऊन ठेवली होती. त्यानंतर वीस वर्षापर्यंत आपलं उद्योगी बाळ काय करत आहे याची गंधवार्ताही त्याच्या आईबापाला समजली नाही. वीस वर्षांनी एके दिवशी त्यांनी केसरीनाथचा फोटो वर्तमानपत्रात झळकलेला पाहिला. तो कसा आणि का झळकला तेच या कथेत आता सांगायचे आहे. घरातून बाहेर पडल्यानंतर दोन वर्ष काबाडकष्ट केल्यानंतर प्रामाणिकपणे जगण्यात काही अर्थ नाही असं केसरीनाथने बहुतेक पक्क करून ठेवलं होतं. त्यावेळी केसरीनाथ एका हॉटेलात नोकरीला होता. चार दोन आणे बक्षिसी मिळवण्यापेक्षा उतरणाऱ्या पाहुण्यांच्या खिशातून पाच दहा रुपये काढून घेणे जास्त चांगले हे त्याला पटले होते. अखेरीस एका पाहुण्याबाईनं त्याला मुद्देमालासह पकडले. पण केसरीनाथचा बाप दुसऱ्या एका स्त्रीच्या नादी लागून घर सोडून गेला आणि त्यामुळे बिचाऱ्या केसरीनाथला आपल्या आईचं आणि सात भावंडांचं पोट भरण्यासाठी वाममार्गाचा अवलंब कसा करावा लागला ही हृदयद्रावक हकीकत जेव्हा त्या बाईने ऐकली तेव्हा केसरीनाथच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसताना तिचा एक रुमाल भिजला गेला आणि तिनं लागलीच नवऱ्याला सांगून केसरीनाथला एका व्यापाऱ्याकडे चांगल्या पगारावर लावून दिले.
केसरीनाथने त्या बाईचे आणि तिच्या नवऱ्याचे आभार मानले व दोनच महिन्यात त्या व्यापाऱ्याचा दोन हजाराचा माल घेऊन तो बेपत्ता झाला. त्यानंतर त्या परोपकारी बाईला किंवा नवऱ्याला त्याच्याबद्दल कधीच काही समजले नाही. पोलीस अर्थातच त्याचा शोध घेऊ लागले, पण त्यांनाही त्याचा पत्ता लागला नाही. त्यानंतर केसरीनाथची व कामाठीपुऱ्यातील काही वस्ताद लोकांची गाठ पडली. चार जणांनी पार्ल्याच्या एका बंगल्यावर धाड घातली. तिघे पकडले गेले, पण त्यांनी आपल्या चौथ्या साथीदाराचं नाव फोडलं नाही. ते तुरुंगात गेले व केसरीनाथ नवीन उद्योगाला लागला. त्यानंतर केसरीनाथ प्रेमात पडला. एका पैसेवाल्या बापाच्या एकुलत्या एका मुलीवर तो प्रेम करू लागला. दोनच महिन्यात तो घर जावई बनला. आपल्या जावयाने काही उद्योग करावा म्हणून त्याला सासऱ्यानं पाच हजार रुपये दिले, पण लागलीच तो आपल्या घर जावयाला आणि पाच हजारांना कायमचा मुकला. पोलिसांनी याही वेळी त्याला पकडण्याचे प्रयत्न केले, पण सासऱ्याने जावई परत येण्याची बरेच दिवस वाट पाहिली होती आणि त्या अवधीत केसरीनाथला सहज मद्रास गाठता आले. पाच हजार लवकरच संपले. केसरीनाथला तिथे नवीन मित्र मिळाले. मालकाच्या परवानगीशिवाय तिजोरी कशी उघडता येईल हे तो तिथे शिकला. तसल्या बऱ्याच प्रयोगानंतर एका प्रकरणात त्याचे दोन मित्र सात सात वर्ष शिक्षा भोगण्यासाठी निघून गेले व केसरीनाथ कलकत्त्याला जाऊन राहिला. तेथे एका तरुण जमीनदारानं काकाची इस्टेट मिळवण्यासाठी आपल्या चुलत बहिणीला कायमची नाहीशी करण्याची कामगिरी त्याच्यावर सोपवली. पिस्तुलाची एकच गोळी झाडून केसरीनाथनं दहा हजार रुपये कमवले. त्यानंतर कलकत्त्याच्या पोलिसांचा राग आल्यानं केसरीनाथ दुसऱ्या ठिकाणी जाऊन परत मुंबईस परतला. सासऱ्याची लेक आपल्याला ओळखणार नाही याबद्दल त्याची खात्री होती. मुंबईत तो केसरीनाथ पांडे या नावाने ओळखला जात असे. त्याने पाहिले की मुंबईत नाना प्रकारचे उद्योगधंदे चालतात. अनेक कंपन्या आहेत, पण गुन्हेगारांची कंपनी कुठे आढळत नाही. मुंबईतले ते वैगुण्य नाहीसं करण्यासाठी केसरीनाथने ठरवले. कोणी खिसे कातरतो, कोणी घरफोडी करतो, एखाद्या बँकेवर दरोडा घालण्याचे साहस करतो, परंतु अशा बहादरांना धंदेवाईक दृष्टीने एकत्र आणल्यास चांगला फायदा मिळवता येईल याबाबत केसरीनाथला मुळीच शंका नव्हती. एक वर्ष केसरीनाथने अनेक कसबी लोकांना हेरण्यात घालवले व प्राथमिक तयारी होताच काळबादेवीवर दुसऱ्या मजल्यावर एक प्रशस्त जागा भाड्याने घेतली व दारावर केसरीनाथ पांडे आणि मंडळी कमिशन एजंट म्हणून एक चोकदार पाटी लटकवली. ऑफिसात खुर्च्या, टेबल वगैरे सामान ठेवले होते. दोन मंदबुद्धीचे कारकूनही त्याने कामावर ठेवले. वरून दाखवण्याकरता काही व्यापाऱ्यांचे काम मिळवले व केसरीनाथ पांडे आणि मंडळींचा गाडा मार्गाला लागला. केसरीनाथ शरीराने किरकोळ व मध्यम उंचीचा होता. त्याच्या भपकेदार पोशाखाखाली त्याची चिमुकली छाती सहज दडली जात होती. पण त्याचे पिंगट रंगाचे डोळे, भव्य कपाळ आणि कुरळे केस पाहणाऱ्याचे चित्त आकर्षून घेण्यासारखे होते. त्याचं मुख्य भांडवल म्हणजे त्याचा आवाज. आपल्या मधुर बोलीने तो ऐकणाऱ्याला नागासारखा डोलवू शकत असे.
प्रसंगी तो इतका कठोर आवाज काढू शकत असे की ऐकणारा भयभीत व्हावा, पण तशा प्रकारचा आवाज तो तशाच काही महत्वाच्या वेळी काढत असे. आपल्या व्यापारी प्रतिष्ठेत भर घालण्यासाठी त्यानं आपले घर स्थापण्याचे ठरवले. एका सालस पण चांगल्या घराण्यातील तरुणीशी त्यानं लग्न लावलं व माटुंग्याला त्याने एक चांगली जागा भाड्याने घेऊन तो मैनाबाईसह तिथे राहू लागला. त्यानंतर तो निरनिराळ्या बाजारात हिंडू लागला. अनेक पेढ्यांना आणि वखारींना भेटी दिल्या. अनेक व्यापारी त्याच्या ओळखीचे झाले, त्याचे मित्र बनले. त्याच्या कंपनीचा व्यवहार जोराने सुरू झाला. अनेक पेढ्या लुटल्या गेल्या, वखारी फोडण्यात आल्या. कित्येक व्यापाऱ्यांच्या पेढीवर गप्पा गोष्टी करत केसरीनाथ बसला असतानाच त्यांच्या वखारी फोडण्यात आल्या. केसरीनाथची पारख करण्याची शक्ती मोठी अजब होती. कोणत्या माणसाला कोणते काम द्यावे हे त्याला बरोबर समजत होते. पोलीस खाते जागृत होऊन कसून या नवीन टोळीचा शोध करू लागले. पण केसरीनाथ इतक्या कसोशीने प्रत्येक गोष्ट करत होता की पोलिसांना कसला सुगावा लागला नाही. चोरीला गेलेला माल तर जणू हवेत अदृश्य व्हावा त्याप्रमाणे कुठेतरी नाहीसा झाला होता. केसरीनाथचा धंदा जोरात होता. प्रत्येक आठवड्याला हजारो रुपये त्याच्या तिजोरीत पडत होते. तो मोठ्या मजेत दिवस घालवत असताना किशोरी नावाच्या एका सिनेमा नटीची आणि त्याची ओळख झाली. केसरीनाथ सारख्या रंगेल गड्याला साध्या भोळ्या मैनाबाईच्या संगतीत मौज कशी वाटेल? तो किशोरी बरोबर आता हिंडू फिरू लागला. किशोरी फार सुंदर होती, पण ती अतिशय हुशार होती. ती इतकी धूर्त नसती तर बरं झालं असतं असं केसरीनाथला अनेकदा वाटलं. किशोरीचा डोळा त्याच्या पैशाच्या पाकिटावर असायचा. मोठमोठ्या रकमा केसरीनाथ सहज खर्च करू शकतो हे अनुभवाने तिला माहीत होते. किशोरीची चंगळ उडाली होती. केसरीनाथ सारखे अनेक लोक तिचे मित्र होते. एके दिवशी अकरा वाजता किशोरी त्याला त्याच्या ऑफिसात जाऊन भेटली तेव्हा केसरीनाथला अतिशय आश्चर्य वाटले. जेव्हा तिने त्याचा पहिल्या बायकोबरोबरचा फोटो दाखवला व फोटोशी ती त्याच्या चेहऱ्याची तुलना करू लागली तेव्हा तर त्याला धक्काच बसला. त्याची पहिली बायको तिची मैत्रीण असल्याचे त्याला आढळून आले. किशोरीने ही गोष्ट गुप्त राखण्यासाठी दरमहा पाच हजार रुपये आपणास मिळावे अशी मागणी केली. पाचशे रुपये देऊन व बाकीचे दुसऱ्या दिवशी देण्याचे कबूल करून त्यानं एकदाची तिची ऑफिस बाहेर बोळवण केली. त्याच दिवशी संध्याकाळी किशोरी घराबाहेर पडून आपल्या एका गुलजार मित्राच्या मोटारीत बसत असताना एक बंद मोटार बाजूने भरधाव निघून गेली आणि त्या मोटारीतून सुटलेल्या चार गोळ्यांनी बरोबर किशोरीचा ठाव घेतला. पोलिसांनी जंगजंग पछाडले, पण किशोरीचे मारेकरी शोधून काढता आले नाहीत. गुप्तहेराचा नव्यानेच धंदा सुरू करणाऱ्या चारुहासला किशोरीच्या एका सधन मित्राने तिचा खुनी शोधून काढण्याची कामगिरी सांगितली आहे हे केसरीनाथला समजले.
चारुहासची त्यानं माहिती मिळवली व हा तरुण सामान्यपैकी नाही त्यानं ओळखलं. किशोरीबरोबर फिरणाऱ्या अनेक लोकांची चारुहास माहिती मिळवत होता. केसरीनाथला किशोरीबरोबर हिंडताना अनेक लोकांनी पाहिलं होतं. चारुहासनं जेव्हा त्याची काहीच विचारपूस केली नाही तेव्हा त्याला बरं वाटलं व यानंतर तो पुन्हा सुंदर स्त्रियांच्या, त्यातल्या त्या सिनेमा नटींच्या मागे लागायचं नाही असा निश्चय करून केसरीनाथनं फक्त आपला धंदाच करायचा असं ठरवलं. राजमल्ल नावाच्या एका गालिजाच्या व्यापाराशी त्याची ओळख झाली होती. केसरीनाथनं आपण त्याचा माल खपवून देऊ या सबबीवर अनेक वेळा त्याच्या वखारीला भेट दिली. एके दिवशी कोणीतरी अज्ञात इस्मानं ती वखार फोडून त्यातील पाव हिस्सा माल लांबवला. चोरलेला माल निवडक आणि भारी किमतीचा होता. वर्तमानपत्रात ती बातमी प्रसिद्ध होताच केसरीनाथनं ऑफिसातून त्या व्यापाऱ्याला फोन केला. आपली चोरी झाल्याचं वर्तमानपत्रात वाचताच मला धक्काच बसला. या चोरट्यांपायी धंदा करणं बिकट होऊन बसलंय हो. पोलीस चोरांना शोधून काढतील अशी आपण आशा बाळगूया. माझा पोलिसांवर विश्वास नाही, त्या व्यापाऱ्यानं उत्तर दिलं. मी डिटेक्टिव्ह चारुहासवर ही कामगिरी सोपवली आहे. चारुहास हे नाव मी ऐकलेलं आहे, केसरीनाथ म्हणाला. तो फार हुशार आहे असं म्हणतात. बहुधा तो या चोरीचा शोध करण्यात यश मिळवेल. टेलिफोन खाली ठेवून बराच वेळ केसरीनाथ विचार करत होता. नंतर त्यानं कोट आणि टोपी चढवली आणि दोन तासांनी परत येतो असं कारकुनाला सांगून तो बाहेर पडला. मोटारीनं माधवबाग येथे तो गेला आणि तेथे एका भिकार वस्तीतल्या दारावर त्यानं थाप मारली. एका म्हाताऱ्याने दार उघडताच तो आत शिरला. एका अंधाऱ्या खोलीत एक इसम बसला होता आणि तो केसरीनाथला पाहता चपापून उभा राहिला. केसरीनाथ म्हणाला, आज संध्याकाळी मी बोरिवलीच्या बंगल्यात राहणार आहे. तू वाटेल ते करून विन्याला गाठ आणि त्याला तेथे पाठवून दे. पन्नास रुपयांच्या नोटा त्यानं त्या माणसाच्या हाती ठेवल्या आणि विन्यासाठी बोरिवलीचा पत्ता लिहून ठेवून तो निघून गेला. दोन तासांनी तो ऑफिसात परत येऊन समाधानानं सिगरेट फुंकत आपल्या आरामशीर खुर्चीत रेलून बसला होता. एक इसम आपली भेट घ्यायला आलाय साहेब, एका कारकुनानं येऊन सांगितलं. काय नाव त्याचं? चारुहास मोहिते, कारकून म्हणाला. कारकून त्याचं नाव उच्चारत असताना चारुहास आत शिरला. केसरीनाथनं मानेनेच कारकुनाला बाहेर जायला सुनावलं. कारकून निघून गेल्यानंतर त्यानं चारुहासकडे पाहिलं. चारुहास आत येऊन समोरच्या खुर्चीवर न बसता केसरीनाथच्या टेबलाच्या कडेवर बसला होता. तो मध्यम उंचीचा पण सशक्त तरुण होता. त्याचं वय पंचवीसीच्या आतबाहेर होतं. त्यानं साधाच पण इंग्रजी पद्धतीचा पोशाख घातला होता. त्याच्या चेहऱ्यावर हास्य विलसत होतं आणि तोही सिगरेट ओढत केसरीनाथकडे रोखून पाहत होता.
माजी C I D superintendent Mohite यांच्या या मुलाला जवळून पाहण्याची केसरीनाथची फार इच्छा होती, परंतु अशा प्रकारे त्याला भेटणं मात्र केसरीनाथला पसंत पडलं नव्हतं. चारुहासनं पोलिसांना मदत करून एका बदमाशांची टोळी नेस्तनाबूत केल्यानंतर डिटेक्टिव्हचा पेशा पत्करला होता. काही महिन्यापूर्वीच त्यानं Mohite and sons detective agency सुरू केली होती. थोड्याच दिवसात त्यानं असा दरारा बसवला होता की त्याला पाहता चांगले मुरलेले बदमाश कापायला लागत. त्याचं नाव जरी सुकोमल तरुणाला शोभण्यासारखं असलं, शरीर साधारणच दिसत असलं व नावाप्रमाणे त्याचे हास्य जरी विलोभनीय असलं तरी चारुहास हा एक चालता बोलता ज्वालामुखी आहे हे केसरीनाथला माहीत होतं. तुम्ही इथे कोणत्या कामानिमित्त आलायत? केसरीनाथनं विचारलं. तो सावकाश सिगरेट ओढत होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणताच आविर्भाव नव्हता. केसरीनाथ अत्यंत कसलेला नट होता. तुमची आत येण्याची पद्धत मला आवडली नाही, तो पुन्हा म्हणाला. माझी ही नेहमीचीच पद्धत आहे. ज्याची भेट मी घेतो त्याला विचार करायला मुळीच अवसर मिळू नये अशी माझी इच्छा असते, चारुहास तितक्याच शांतपणे म्हणाला. आता कामासंबंधी म्हणाल तर राजमल्ल नावाच्या एका गालिच्याच्या व्यापाऱ्यानं मला एक कामगिरी सोपवली आहे. तो तुमच्या ओळखीचा आहे आणि दलाली घेऊन माल संपवून देतो म्हणून तुम्ही त्याच्या मागे लागला होतात. त्याचा बराचसा माल कोणी पळवला असून पळवणाऱ्याला तुरुंगात घालण्याची कामगिरी त्यानं माझ्यावर सोपवली आहे. समजलात का? राजमल्लने अशी काही खटपट करणं स्वाभाविकच आहे, केसरीनाथ म्हणाला. तुम्ही पण गालिच्याचा धंदा करता काय? मी बाजारात नेहमी फिरतो पण तुमचं दुकान कुठे आढळलं नाही. चोरांना तुरुंगात डांबण्याचा आणि चोरीला गेलेला माल परत मिळवण्याचा माझा धंदा आहे, चारुहास म्हणाला. म्हणजे तुम्ही पोलिसांपैकी की तसंच काही आहात वाटतं? होय, मी तसंच काही या सदराखाली येतो. तुम्ही या चोरीबद्दल काय सांगू शकता? वर्तमानपत्रात सर्व माहिती दिलेली आहे. वर्तमानपत्र चारुहास पुढे सारत केसरीनाथ म्हणाला. तुम्ही राजमल्ला फोन केला होतात. जरूर पडल्यास आपण चोर पकडण्यास मदत करू असं तुम्हाला सांगायचं होतं काय? चारुहासनं विचारलं. नाही, त्यानं तुमच्यावर ती कामगिरी सोपवली आहे असं मला सांगितल्यानंतर मला त्या भानगडीत पडायची काय जरूर? अरेच्चा, राजमल्लानं तुम्हाला हे सांगितलं असतानाही एक मिनिटापूर्वी तुम्ही मला ओळखत नाही असं सांगितलं. पण जाऊ द्या, ती काही बाब महत्वाची नाही. तुम्हाला गालिच्याच्या धंद्याचा खूप अनुभव आहे. समजा तुम्हीच जर ते गालिचे चोरले असते तर तुम्ही कुठे खुपवू शकाल? मी प्रामाणिकपणे धंदा करणारा माणूस आहे, केसरीनाथ म्हणाला. अरे अरे, हे ऐकून माझी निराशा झाली, चारुहास म्हणाला. मला वाटलं होतं की चोरीचा माल कुठे खपवता येईल हे तुमच्याकडून समजेल. किशोरीला तुम्ही काही सुंदर गालिचे भेट म्हणून दिले होते.
हा बाण मात्र केसरीनाथच्या वर्मी लागला. तो उठून उभा राहिला आणि दाराकडे बोट दाखवत म्हणाला, किशोरीचं कोणी नाव घेतलेलं मला खपत नाही. तुम्ही अतिशय उद्धट आहात. माझा राग अनावर होण्यापूर्वी इथून चालते व्हा. चारुहास बसल्या जागेवरूनच म्हणाला, मी जाणारच आहे, पण एवढी घाई कशाला? तुम्ही राजमलचे गालीचे कुठल्या मार्केट खपवणार होता ते मला सांगा. मी अनेक ठिकाणी प्रवास केलाय, मला अनेक बाजार माहिती आहेत, पण तुमच्याबरोबर अधिक बोलण्याची माझी इच्छा नाही. तुमच्या भाषेवरून तुम्ही बंगाल, संयुक्त प्रांत वगैरे ठिकाणी बरेच दिवस घालवलेत असं दिसतंय. हे असले फुसके शोध लावण्यापेक्षा त्या बिचाऱ्या राजमलच्या मालाचा तपास लावा, केसरीनाथ म्हणाला. राजमलची चोरी करणाऱ्या बदमाशाला मी तुरुंगात अडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही हे अगदी निश्चित आहे. बरं, आपण पुढे केव्हा तरी भेटूया. मला तुम्हाला भेटण्याची इच्छा नाही, केसरीनाथ म्हणाला. काही हरकत नाही, मी आपल्या इच्छेविरुद्ध आपल्याला भेटीन, मग तर झालं ना. असं म्हणून चारुहास तिथून निघून गेला. तो गेल्यानंतर केसरीनाथ चारुहासची नेमणूक केल्याबद्दल राजमलला मनातल्या मनात लाखो शिव्या मोजत होता. चारुहास सरळ आपल्या ऑफिसात जाऊन आपल्या वडिलांशी चर्चा करत बसला होता. बाबा, केसरीनाथ हा महावस्ताद माणूस आहे. प्रत्येक गोष्ट तो काळजीपूर्वक योजना आखून करत असावा यात शंका नाही. त्याला मी थोडे डिवचले आहे. किशोरी खुनाच्या प्रकरणात त्यानं माझ्यावर मात केली हे मी विसरलो नाही. त्याला मी कधीतरी माझ्या जाळ्यात पकडणार आहे यात शंका नाही. सुपरिटेंडंट मोहिते नुकतेच सेवानिवृत्त होऊन चारुहासला मदत करू लागले होते. तुला केसरीनाथचा संशय कसा काय आला? त्यांनी विचारलं. किशोरीचा खून झाल्यानंतर केसरीनाथ तिच्या खास मित्रांपैकी एक होता हे मला समजलं. तेव्हा मी त्याच्या चौकशीला सुरुवात केली. केसरीनाथनं कमिशन एजंट म्हणून ऑफिस थाटलं असलं तरी त्याचा धंदा केवळ नाममात्र आहे हे आढळून आलंय. राजमल्लच्या वखारीत मी गेलो असता ते काम कोणा माहितगाराशिवाय झालेलं नाही याबद्दल माझी खात्री झाली. कारण वखार मालाने भरलेली असताना त्यातून अगदी निवडक माल वेचून पळवण्यात आला होता. चौकशी अंती केसरीनाथ तेथे अनेकदा आला होता असं कळलं, म्हणून मला त्याचा संशय आला. मी प्रथम वखारीत काम करणाऱ्या नोकरांची तपासणी केली. ते सर्व राजमलचे कित्येक वर्षाचे जुने नोकर आहेत. या प्रकरणात नोकरांचा काही हात नाही हे आढळून येताच मी केसरीनाथची भेट घेतली. भले भले बदमाश बोलताना कुठेतरी घसरतात हे तुम्ही मला सांगितलंय, पण बाबा, केसरीनाथनं माझी निराशा केली. तो शेवटपर्यंत अगदी शांतपणे बोलत होता. तो किती धूर्त असावा त्याबद्दल मला अंदाज लावता आला.